नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 1 सप्टेंबर 2024 रविवार. पाहूयात आज प्राप्त झालेले सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे हिंगोली खानेगाव नाका. आवक आलेली आहे 48 क्विंटलची. कमीत कमी सोयाबीनला दर मिळतोय 4400 रुपये. सर्वसाधारण दर आहे 4450 रुपये, तर जास्तीत जास्त दर आहे 4500 रुपये. पुढील बाजार समिती आहे परतूर. सोयाबीन पिवळा, आवक आलेली आहे 6 क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय 4200 रुपये. सर्वसाधारण दर आहे 4300 रुपये, तर जास्तीचा दर आहे 4440 रुपये. पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आलेली आहे 2 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 4300 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4300 रुपये. पुढील बाजार समिती आहे पाथरी. आवक आलेली आहे 2 क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय 4300 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 4011 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4311 रुपये. पुढील बाजार समिती आहे चांदूर रेल्वे. आवक आलेली आहे 4 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 4350 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4400 रुपये. आणि शेवटची बाजार समिती आहे नांदगाव. आवक आलेली आहे 27 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4175 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 4320 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4465 रुपये. तर मित्रांनो, असेच शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.